बापरे, पेशंट आला, पेशंट आला. चला. हा
तुला काय झालं?
हा हा, काय होतं? डोका दुखा. हा, डोका दुखा, डोका दुखा. हा <laughs> ए हा, शाबास.
सर
आता औषध द्या. औषध किती थांबणार? डॉक्टरनं सांगितलं का? डॉक्टर औषध सांगा किती.
दोन.
ए तू सांग ना. हा, दोन दे, दोन गोळ्या.
मी पाणी पिजो. धर यो पाणी.
हा, किती खाल्ले गोळ्या? किती गोळ्या खाल्ले? एक. अजून किती दिल्या गोळ्या?
दोन. दोन.
किती? एक दिली. आणि डॉक्टर झालो आणि एकच आनंद. ए कोण आलं रे? कोण आलं? कोण आहे आता? कोण झालं? मी कोण झालो? करा खेळायचं डॉक्टर डॉक्टर. हा चला, डॉक्टर डॉक्टर खेळ. चला डॉक्टर कोणी आहे का पेशंट? या पेशंट, पेशंट या. अहो पेशंट नाही आला आपल्याकडे कोणी. चला या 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 या. हा, काय झालं तुम्हाला? बसा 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 बसा. काय झालं तुम्हाला? काय झालं? ए बोलायचं. काय झालं? काय झालं? डोकं दुख, बोट दुख, पोट दुख, काय दुख? अरे बाप, याला तर लय ताप आला. अरे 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 आ गरम गरम लाग. याला आहे ना तीन झाकण औषध द्या, तीन झाकण औषध द्या हलवून असं. हा हे घ्या, तीन झाकण द्या. हा काढा झाकण भरून पाणी काढा. हा तीन तीन वेळेस. हा हा भरा, एक एक वेळेस भरा. शाबास. हा हळू, थोडं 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 थोडं. हा हे घ्या. हा चला पिया. शाबास. किती झाकण पिले? एक. आपल्याला किती पाजवायचे आहेत औषध? दोन की तीन? तीन. हा चला भरा, अजून भरा भरा. हा शाबास. असं उठून बस, टोंगळ्यावर बस, टोंगळ्यावर बस, टोंगळ्यावर बस, टोंगळ्यावर बस, टोंगळ्यावर बस. हा टोंगळे लावून बस ना. हा हा चला घ्या तीन. हे किती झाले आता? दोन. किती झाले? हे दोन झाकण औषध. आता किती राहिला? एक राहिला. शाबास. चला. हा हा थोडं थोडं. हा ओके, हे झाला तीन झाकण औषध. ओके. हा ए थांबा, हे चला. अरे या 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 या. काय झालं काय झालं काय झालं? ए ए ऐका, काय झालं? याचं डोकं दुख. किती दिवसापासून डोकं दुख?
पाच.
किती किती दिवसापासून? ए किती दिवसापासून? तीन चार पाच. किती दिवसापासून? किती? पाच दिवसापासून. मला पाच दाखवा. पाच पाच आहेत का?
एक छोटा एक मोठा
हा, सरळ सरळ सरळ. पाच. ए पाच दिवसापासून यांचं डोकं दुखायलं. मला सांगा, ए सगळेजण येतील. हा, हे तीन ए तीन झाकण पाणी दिलं आणि त्यांना आहे ना काय करा, हिरव्या हिरव्या बॉक्स मधला एक हे द्या, बिस्किट द्या त्यांना. एक बिस्किट मोजून द्यायचं, एक बरोबर.
एक
असं दाखव, एक घ्या.
एक
किती किती औषध दिलं?
एक
कसं कसं खायचं हे? सकाळी अर्ध आणि संध्याकाळी अर्ध. तर आता तुम्ही अर्ध खा, अर्ध खाते, अर्धी गोळी खा आता. अर्धी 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 सांगितलं, अर्धी अर्धी गोळी म्हणजे अशी अर्धी. हे किती झाली आता? हे एक अर्धी आणि हे एक अर्धी, बरोबर? दोन मिळवला आणि किती झाली? एक झाली की नाही? हा, मग हे अर्धी गोळी आता खायची, खा. हा, आणि हे अर्धी गोळी संध्याकाळी खायची जेवण झाल्यानंतर, हो की नाही? हा, चला चला जा तुम्ही, चला. हा चल रे, ये आरुषी. अरे या या या, आ, अरे अरे मॅडम तुम्ही आलात, काय झालं मा? बसा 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 बसा. अरे इकडे इकडे अलीकडे अलीकडे. अरे वा वा, काय झालं मग तुम्हाला? काय झालं काय झालं? दोन डोळे दुख का? हो. अरे डोळे दुख, आता डोळे कसं तपासायचं? डोळे तपासायचे, एक डोळा दोन डोळा, आहे की नाही? अजून काय होतं तुम्हाला? एक दोन येते? सांगा बरं मला, याच्यामधला याच्यामधला छोटा कोणता आणि मोठा कोणता आहे? मोटू कोणता? मोटू. आणि छोटा कोणता आहे? शाबास. चला यांना काय करा, ए यांना पिवळ्या रंगाची एक गोळी द्या. पिवळ्या रंगाची एक गोळी, एक पिवळ्या रंगाची दाखवा. हा चला, ए हा हे घ्या पिवळ्या रंगाची एक गोळी तुम्हाला. वा वा वा. आणि खा. हा, आणि एक झाकण औषध द्या, एक झाकण औषध. शाबास. हलवून द्यायचं औषध, कसं द्यायचं? हलवून. हा, एक झाकण औषध, शाबास. हा हा हा, हे एक झाकण. किती झाकण औषध? हा, आता बेस वाट. हा चला जा मग आता. आणि ओ मॅडम दुसरं कोणी असेल तर पाठवून द्या. ओके. हा जा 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 तुम्ही जा. हा <laughs> ए ए थांब. हा, आता कोण येते? माझा ए ए आरुषी बाळा इकडे. हा, इकडे इकडे. हा, ते तिला दे, तिला दे ते. हा, चल ये. ए तू तू तसा दे, तू तसा दे, तू राहू दे, हे टावेल नको घेऊ, तू तू टावेल नको घेऊ, तिथं तिथं बस. हा, अरे काय झालं तुम्हाला? जरा येत आहे? अरे यांना जरा येते का? थोडस बघा बरं जराही. बापरे, खरंच जरा ये ना. एक,
एक, दोन, दोन, तीन,
दोन, तीन,
चार,
चार.
चार.
चार. हा, आता चार दाखवा मला. हे के मोजा,
एक, दोन, तीन, चार.
चार, बरोबर. मला सांगा बरं, इथं कुठे चार आहेत का?
हो.
चार आहेत.
एक, दोन, तीन, चार.
शाबास. नाही, इथं इथं अंक कुठे चार आहे का? दाखव.
एक, दोन, तीन, चार, पाच, पाच.
शाबास. ए चार, चार आहेत. तू दाखवला का मला? तू दाखव चार.
सर, पाच उलटा ठेवले.
उलटा ठेवले सोयीशी कर त्याला.
हो. असा असा.
हा हा, शेवट सोयीशी ठेव पाच. शाबास, टाळ्या. हा, चल तुझा जागावर बस. हा, आता मला सांगा याच्यात हळदुला रंग कोणता आहे? पिवळा रंग. ए पिवळा, ए तुम्ही नाही, तू कशाला आला? तू पेशंट आहे का? पिवळा कोणता आहे? यो हळदुला आहे का? पिवळा आहे हो का नाही? पिवळा कोणता आहे? ए यांना एक पिवळी गोळी द्या. गोळी, हे किती गोळी आहे?
बोलील. एक.
एक. चला खा, खा गोळी. हा चला जा,
चला मी.
चला ऍक्टिंग करत ये, ऍक्टिंग करत ये. हा, अरे पेशंट नाही आला, पेशंट नाही आला, पेशंट नाही आला. अरे वा वा वा, काय झालं तुम्हाला? बसा खाली, बसा खाली. काय झालं हो? काय झालं? काय झालं? काय झालं? अरे सांगा ना काय झालं तुम्हाला? हात दाखवा मला. अरे बापरे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. काय झालं तुम्हाला? तो सांगत नाही, तो त्याला ताप झाला काय? आम्ही औषधच नाही देई याला, आहे की नाही? हा जा. काय नाही झालं ना तुम्ही जा, तुम्हाला काय नाही झालं. काय झालं तुम्हाला? हात दुख. कोणता हात दुख? उजवा की डा उजवा की डावा? हा, यो कोणता हात आहे? ए उजवा, डावा नाही तो बरोबर सांगतो. यो कोणता हात आहे? उजवा, ज्यानं आपण जेवण करतो. या उजव्या हाताला बोटे किती? किती? पाच. मला इथं पाच कुठे आहेत दाखव. एक एक यानं दाखव. पाच कुठे आहेत दाखवा, दाखवा पाच कुठे आहेत.
खाली इथं पाच अंक कुठे आहे दाखवा.
येतो.
ए ए कुठं आहे? उचल दाखव, उचल उचल. शाबास. हे किती आहेत?
पाच.
पाच आहेत, बरोबर. टाळ्या. हे उलट झाले का? या असते पाच. हा ठेव. हा पाच झाले. यांना आहे ना काय करा, एक बिस्किट आणि तीन गोळ्या द्या. पाच औषध द्या. हा मोजा.
पाच. एक, दोन, दोन, तीन.
हा बस तीन, तीनच द्यायच्या, तीन.
ना एक बिस्किट.
चला ना एक बिस्किट.
एक.
हा किती गोळ्या आहेत या? हा चला मोजा, किती गोळ्या आहेत मोजा. एक दोन तीन. चला खा गोळी. आणि एक झाकण औषध, याच्यातलं एक झाकण औषध घ्या. एक औषध, एक झाकण औषध द्या. चला तीन गोळ्या घेतल्या, एक खट्ट्यात खाल्ल्या. <laughs> हा हा हे घ्या. वा वा, किती झाकण औषध घेतलं? एक. ठीक आहे. आता तुम्ही छान होता. आता एक दोन वाचायचे. ओके. हा चला याच्यामध्ये मला सांगा बरं, हिरवा कलर कोणता आहे दाखवा. ए थांब, त्याला हिरवा. शाबास, टाळ्या. छान छान छान. चला जा जा तुम्ही आता, जा तुम्ही तुमच्या घरी जा. ए थांबा आता इकडून. हा मॅडम, मॅडम या, मॅडम मॅडम या, मॅडम या. हा अरे अरे मॅडम मॅडम काय झालं बा मॅडम? या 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 या. काय झालं तुम्हाला? हा डोका दुखा, डोका दुखा. अरे थांबा, हा थांबा थांबा थांबा. अरे मी लावलोच नाही ना हे. अरे हा आता लावतो. आता डोकं डोकं बघू आपण. याच्या डोक्यामध्ये अभ्यास आहे, याच्या डोक्यामध्ये किती अभ्यास आहे बघूया. अरे बापरे, खूप आहे ना. यो रोज अभ्यास कर. काय काय कर रोज अभ्यास? नाव लिह, अजून वाचन कर. वा वा वा. आता मला सांगा बरं, याच्यामध्ये याच्यामध्ये अं, अं, सर्वात उंच कोणता आहे? असं उंच उंच कोण आहे बरं सांगा याच्यात? काय? ए तू नाही, थांब.
यो बाटली.
ए थांब, तिला सांगू दे. कोण आहे रे बाळा? बाटली. शाबास, बाटली उंच आहे नाही का? मला सांगा बरं याच्यामध्ये अं, ढबू कोण आहे? जाड जाड. याच्यामध्ये जाड कोण आहे? याच्यात जाड, याच्यात जाड कोण आहे?
यो यो
जाड कोण आहे? शाबास. आणि पतला? पतला आहे. छोटा कोण? छोटा कोण आहे?
मोठा होता.
छोटा कोण आहे? यो आहे छोटा, बरोबर, शाबास. मला सांगा बरं, आपल्या इथं वाट्या किती आहेत? वाट्या वाट्या मोजून सांगा. ए ए तुम्ही नाही.
एक, दोन, तीन.
चार, पाच, सहा.
किती आहेत? सहा वाट्या आहेत. शाबास. यांना आहे ना, ए यांना आहे ना अं, दोन हिरव्या औषध द्यायचं, दोन गोळ्या.
दोन औषध.
हा, हिरव्या दोन गोळ्या, दोन औषध ना. हा, दोन ए, नाही, एक बिस्किटचं औषध. हा
नाही का? एक, दोन.
हा काढा दोन.
नाही.
शाबास. ए थांब. आणि ए तुम्ही तोपर्यंत एक झाकण औषध घ्या, याच्यातलं घ्या, एक झाकण औषध घ्या, असं असं हलवून हा घ्या एक झाकण. हा, किती आहे, किती आहेत ह्या?
दोन.
ए किती किती गोळ्या आहेत?
दोन.
दोन. कोणत्या कोणत्या रंगाच्या आहेत? कोणत्या? हिरव्या, बरोबर. एक एक झाकण औषध घ्या, हे दोन गोळ्यासोबत औषध घ्या, घ्या मोजून घ्या, एक म्हणा. हा चला घ्या. हा, अरे बापरे. <laughs> हा खा, हे गोळी खाऊन घ्या. शाबास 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 शाबास. हा चला जा तुम्ही आता, तुम्ही छान होता, जा जा तुम्ही. ए कोण पाडलं? पाडू नका. हा चला. ए चल ये आरुषी ये. ए चल ये रे. ए ये ना, तू झाला, तू झाला, मग ये ना. तुम्हाला काही झाला? या इकडे, तुम्हाला औषध देतो. ए यांचं डोकं किती दिवसापासून दुखायला? पाच. मला सांगा बरं, याच्यामध्ये पाच कुठं आहेत?
एक, दोन, तीन, चार,
पाच दाखवा, अंक कुठे आहेत? पाच, पाच दाखवा. एक, हा शाबास. हे किती आहेत?
पाच.
पाच. ठीक आहे, छान. ठेवा ठेवा. ए बा, चार, चार, शाबास.
तीन, पाच,
चार बोलला त्यांना. आणि त्याच्यापैकी मी त्याला किती देणार आहे?
एक,
एक. शाबास. इथं मला एक कुठं आहे दाखव, इथं एक कुठं आहे दाखव. नांग इकडे तिकडं कुठं आहे दाखव. उठ उठ. हा एक आहे का? हा चल जा. आणि एक झाकण मला पाणी पिऊन दाखव. ए एक झाकण औषध. हा शाबास. ए एक झाकण औषध. <laughs> हा सरला सरला तपासायचं का? <laughs> हा बसा खाली, बसा खाली, बसा खाली. काय झाला, काय झाला, काय झाला? अरे काय झाला? <laughs> ए यो काहीच नाही सांग, काय झाला?
ताप,
असा डोका तपासू का मग? <laughs> हा हा पोट दुखा. हा वा वा, श्वास घ्या, एक श्वास घ्या, एक श्वास सोडा. वा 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 वा. यांना काही झालेलं नाही. हे आपल्याकडे ठगायला आले, चॉकलेट खायला आले, बरोबर? <laughs> हा मला याच्यामध्ये सांगा बरं, अं, हळदुले किती आहेत दाखवा बरं याच्यात. हळदुले पिवळे, पिवळ्या रंगा, ए तुम्ही नाही, पिवळ्या रंगाचे किती आहेत याच्यात? ए किती आहेत पिवळ्या? किती आहेत, किती आहेत मोजून दाखवा, किती आहेत पिवळे? पिवळे किती आहेत बघ मोज.
एक,
एक, दोन, हा अजून तीन. किती आहेत दाखव मला, हाताला दाखव चार बोट. इकडे दाखव, इकडं चार. याच्यात आहेत का रे? ए थांबा सर का, ए ए ए थांब. चार याच्यात आहेत का बघ, याच्यात चार कुठे आहेत बघ, दाखव मला. ए थांबा रे, त्याला दाखवू द्या. चार कुठे आहेत दाखव. चार आहेत का? आहेत. पडू दे, पडलं पडलं. हा हे किती आहेत? चार. शाबास शाबास. या इकडं, या इकडं, हा इकडे या. हा यांना आहे ना दोन ऑरेंज कलरच्या, केशरी कलरच्या दोन गोळ्या द्या. अलीकडे या इकडं. हा केशरी कलरच्या दोन. ए झाकण पाणी घ्या, दोन झाकण औषध घ्या. ए घे ना दोन, बरोबर दोन झाकण. हा प्या. अरे बापरे, पिलं. हा चला, दोन झाकण पिलेलं आहे. ए ए हा चला या. हा ए याला टावेल दे, जा टावेल घे जा. हा अरे काय झालं तुम्हाला? तुम्हाला काय झालं बरं? उभे राहा, उभे राहा, उभे राहा, उभे राहा. काय झालं? ए हळू, काय झालं? हा तुम्हाला काय झालं ना? तुम्ही दोन उड्या मारून दाखवा मला. उड्या मारा दोन, एक दोन, एक, हा दोन, दोन. किती उड्या मारल्या? मला दोन दाखवा. दोन. इथं दोन कुठे आहेत दाखवा बरं. हा मोजा त्याला.
एक दोन
दोन. शाबास. इथं दोन आहेत का? ए थांब, तिला दाखवू दे, तुम्ही नाही सांगायचं. दाखव, दोन आहेत का बघा बरं. इथं दोन आहेत का? इथं इथं कुठं दोन आहेत लिहून? दोन आहेत. अंक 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 दोन आहेत का बघा इकडं. आहेत दोन? दोन आहेत का? कुठं आहेत दोन? कुठं आहेत दोन? किती आहेत हे? तिकडे दाखव, तिकडे दाखव, तिकडे दाखव. ए हे किती आहेत रे? किती आहेत? दोन. शाबास. चला ठेव. हा शाबास. हळू हळू बसा. हा ए यांना आहे ना दोन हळदुल्या, ए दोन पिवळ्या रंगाचे औषध दे दोन. आली मग खाऊन घ्या.
एक
हे किती? एक. हे घ्या एक. हे एक औषध. हा आणि खा, औषध खाल्लं आणि याच्यातलं दोन झाकण औषध घ्या. बरोबर घे, भरून घे दोन. ए था नाही ना, दोन ना, दोन. हा अजून एक. शाबास, हळू. हा आता तुमचा आता तुमचा ताप कमी होते. हा जा तुम्ही आता, तुम्ही जा. चला. ए कोण ए कोण डॉक्टर होते आता? ए ते दोन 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 उलटे झाले, ते दोन सरळ करा. शाबास शाबास. आणि आमच्या इथं आता मॅडम आलेल्या आहेत दवाखान्यात. हा बसा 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 बसा. हा तपासा तपासा. काय झाला काय झाला तपासा. ताप येते. हा ताप येते. तपासा डॉक्टर, डॉक्टर तपासा. ए
पोट दुखत आहे ना.
पोट दुखत आ तुझं नक्कीच पोट दुखत आहे. हा, किती औषध? औषध सांगा.
तीन, दोन,
हा, काय दोन? काय दोन गोळ्या, दोन बिस्किट काय?
दोन गोळ्या, दोन बिस्किट.
हा, दोन गोळ्या द्या तिला.
दोन बिस्किट द्या.
चला
दोन, ये ये दोन, दोन, तीन.
जा.